लोकसभा निवडणुकीनिमित्त सर्वत्र राजकीय पक्षांच्या नेत्यांनी विजयाची गुढी उभारण्यासाठी जोरदार प्रयत्न केले. मात्र या राजकीय गदारोळात शहरातील अठरा लाखाहून अधिक नागरिकांना तहान कोण भागवणार, हा प्रश्न अनुत्तरितच आहे.
लोकसभा निवडणुकीपूर्वी शहराला एक दिवसाआड पाणी मिळावं म्हणून कोट्यवधी रुपये खर्च केले, तरीही त्याचा काहीच उपयोग झाला नाही. आजही विविध वसाहतींना आठ ते दहा दिवसातून एकदाच पाणी मिळतंय. अगोदर फेब्रुवारी नंतर मार्चमध्ये किमान तीन दिवसाआड पाणीपुरवठा करण्याची घोषणा एप्रिल अखेरही प्रत्यक्षात उतरली नाही. दोन वर्षांपूर्वी राज्य केंद्र शासनाने दोन हजार सातशे चाळीस कोटी रुपयाच्या नवीन पाणीपुरवठा योजनेला मंजुरी दिली. त्यानंतर शहरातील भाजप कार्यकर्त्यांनी मोठे होर्डिंग लावले. आपल्या नेत्याला जलसम्राट अशी पदवीही देऊन टाकली. स्मार्ट सिटी कार्यालयात वारंवार पाण्यासाठी बैठका घेतल्या. वीस शहरात मुबलक प्रमाणात पाणी आले पाहिजे. राजकीय नेत्यांच्या दबावातून मनपा, maharashtra जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी देखील फेब्रुवारीपासून शहरात पंच्याहत्तर एम एल डी मुबलक पाणी येईल आणि शहराला एक किंवा दोन दिवसाआड पाणी देण्याची घोषणा केली. प्रत्यक्षात एप्रिलचा पहिला आठवडा उलटला तरी पाण्यासाठी शिमगा सुरूच आहे. ऐन पाडव्याच्या दिवशीही मनपा शहराला पाणी देऊ शकलं नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.